सेनगाव तालुक्यात मागील 2-3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. हिंगोलीचे अपर जिल्हाधिकारी यांनी साखरा मंडळामध्ये आणि पानकनेरगाव मंडळामध्ये झालेल्या पिकाची पाहणी करून सेनगावचे तहसीलदार यांना त्वरित सर्वे करण्याचे आदेश दिलेत.
तालुक्यातील कयाधू नदीच्या काठच्या शेतकऱ्यांचे महापुरामुळे पिके वाहून गेली आहे. यामुळे सेनगाव तालुक्यातील साखरा मंडळ, पानक नेरगाव मंडळ, पुसेगाव मंडळ, आजेगाव मंडळ, हत्ता यासह विविध मंडळामध्ये अतोनात नुकसान झाले असून हळद, सोयाबीन, तूर, मिरची, झेंडू आदी पिकांचे नुकसान झाले आहे. यामुळे हिंगोलीचे अप्पर जिल्हाधिकारी परदेशी यांनी साखरा मंडळामध्ये आणि पानक नेरगाव मंडळामध्ये झालेल्या पिकाची पाहणी करून सेनगावचे तहसीलदार सखारामजी मांडवगडे यांना त्यांच्या कर्मचाऱ्यांना त्वरित सर्वे करण्याचे आदेश दिले आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख देवकर हे होते. या मंडळात झालेल्या नुकसानीचे लवकरात लवकर सर्वे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी येथील शेतकऱ्यांकडून केली जाते. Bharat Shinde, MCN news, Sengaon, Hingoli.